महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजित पवार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी नंदुरबार येथे शनिवारी शोकसभेचे आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री नामदार स्वर्गीय अजित पवार यांचे विमान अपघातात आकस्मिक निधन झाले. तरी नामदार अजित पवार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी नंदुरबार येथे सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन करण्यात आले आहे. ही शोकसभा दिनांक 31 जानेवारी शनिवारी रोजी सकाळी 11 वाजता VG Rajput lawns येथे आयोजित करण्यात आले आहे. तरी सर्व पक्षीय नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते व अजितदादा यांच्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तींनी या शोकसभेत उपस्थित राहावे, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी केले आहे.
की शनिवारी सकाळी 11 वाजता VG Rajput lawns येथे महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते आदरणीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्याकरता एक सर्वपक्षीय शोकसभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.